नमस्कार मित्रांनो, मी पवन रावणे Kokani combo या मराठी यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ होणार तो सगळ्यात भारी होणार आहे आणि माहिती फुल व्हिडिओ होणार आहे, कारण की गेले काही दिवस आम्ही प्लॅन करत होतो SR पद्धतीमध्ये आपण आता हळद लागवड करणार आहे घराच्या शेजारी. थोडक्यात हळद लागवड कशी केली जाते आणि का केली जाते या व्हिडिओच्या थ्रू तुम्हाला सांगणार आहे, या व्लॉगच्या थ्रू तुम्हाला सांगणार आहे. तर शेवटपर्यंत राहा व्लॉगमध्ये आणि कंटिन्यू व्लॉग बघा. आवडला तर लाईक करा, कुठेही मध्ये स्किप करू नका, कारण की स्किप केल्यानंतर थोडीशी माहिती चुकेल तुमची. त्यामुळे कंटिन्यू व्हिडिओ बघा आणि कशा पद्धतीमध्ये आई आणि मी दोघं जण मिळून आईच्या अनुभवातून SR पद्धतीची लागवड कशी करतो ते आपण तुम्हाला दाखवूया. चला तर बघा मित्रांनो, आईने अशा पद्धतीने सो गादी आपो टाईप करून घेतल्या ना, गोल अगदी आईना बघू शकता असो काही ना. तर तुमका मी माहिती पण सांगणार असं आहे, पण तुमका मी थोडक्यात दाखवत आहे काय काय असा म्हणजे खत वगैरे कसा काय असणार तसा का सांगते.
ही बघा, ते ह्या ही रोपा किती दिवसाची असतील आई हे, म्हणजे किती दिवस झाले असतील ह्यांका?
महिनो एका.
महिनो झालो असत ना, म्हणजे जवळपास एवढेच बघा, एवढी आपण लावू शकतो किंवा नाही लावलं तरी डायरेक्ट हे ह्या लावलं तर चलता काय? हां, डायरेक्ट लावलं तरी चालता, काय विषय नाही.
गोलाकार पद्धतीत हळद लागवड कर.
आणि ह्या साईडने लावून घेणार वाटता. आणि इकडे ह्या असा काय याच्यात काय आहे रका. आणि ह्या काय घे, ह्या काय,
गोलाकार पद्धतीत
हां म्हणजे आखण्यासाठी ह्या काय पण ह्या व्हाईटवाला चुनो, चुनो काय, हां रक ह्या ह्या ह्या
गोलाकार. हा रका रका. हो, सफेद चुनो.
सफेद चुनो बरोबर. म्हणजे आधी अशा पद्धतीत लावणार आहे बघा.
गोलाकार
दाखव आकडे दाखव. आता लावू घेत.
खत लावायचं.
खत खत काय आहे दाखव. ही काय आहे रका वली आहे की सुकी आहे?
सुकी ती ओली झाली, सुकी रका.
हां मुंगळ्यात काय आहे सुकी रक्का. बघा अशा पद्धतीत गोलमध्ये करून घ्यायचं, जास्त नाही हा मोठं वापो बघा. थंय एक लावलेला, खंय लावलेली आहे शेतात आहे ना, मग शेतातले पण दाखवेन मी.
तिकडे लावलेली आहे शेतात आमच्या. शेतात दोन वेळा लावलेले आहेत गादी वापे.
शेतात अशा पद्धतीमध्ये दोन लावलेले असतात वाफे. याचे फायदे आणि तुमका ह्या असं करूच्या मागचं कारण पण मी सांगणार असं आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता आई राऊंड मारून घेत आहे.
चला तर आता आई आता बघू शकता अशा पद्धतीमध्ये सरी मारून घेते,
गोलाकार पद्धतीत हळद लागवड करायची आहे.
म्हणजे गोलाकार पद्धतीमध्ये ही हळद लागवड करायची आहे. ह्याच्या आधी ह्याच्यामध्ये शेण बिन मिक्स केलं तरी चालतं का? हां, म्हणजे शेण वगैरे मिक्स केलं ना तर चांगलं होय उलट ह्याच्यासाठी काय त्या रोपांसाठी आणि
गोवर गोवर
ह्याच्या मुळांसाठी.
गोवर रका.
आणि
आता ह्या काय टाकलं?
या मिक्स करून उकरड आणि रका.
उकरड आणि रका अशा पद्धती.
उकरड म्हणजे गोवर,
गोवर कसला?
शेणाचं गोवर.
हां हां बघा मांजर पण येईल. आणि ह्यो बघा, ए थांब, बघू शकतास. आता आपण तुमका दाखवणार आहे पुढे पुढे कशा पद्धतीचं आपण आता लावणार असं.
ही उगवलेली रोपा, ही हळदीची उगवलेली रोपा ही गोलाकार पद्धतीत मी आता
हां दाखव. हां ओके, हे ती सांग आता सांग.
ही एक महिन्याची उगवलेली रोपा ती मी आता गोलाकार पद्धतीत हळद लागवड करणार.
हां लावून घे. हां चला घे, लावून घे.
त्याच्या
बघा जास्त खोली पण नाही ठेवायची. जवळपास किती आतमध्ये टाकायचा आहे आता? एक असा किती, एक दोन दोन बोटा आतमध्ये, दोन बोटा आतमध्ये टाकायचा.
जरासा खोलवरती
तुमच्याकडे जर अशा पद्धतीची रोपं असतील ना मित्रांनो, तर तुम्ही पण अशी लावू शकता. म्हणजे तुमच्या आजूबाजूला समजा असा परिसर असेल, छोटा जरी परिसर असला ना तरी तुम्ही तिथे अशा पद्धतीमध्ये लागवड करू शकता. आणि हे आम्ही गेले 4 ते 5 वर्ष करत आलो आहोत आणि आईला चांगल्या पद्धतीचा एक्सपिरियन्स आहे. ती थोडक्यात तुम्हाला सांगितलं सगळी माहिती. तर अशा पद्धतीने तुम्ही पण करू शकता. तर तेच तुम्हाला दाखवतो मी छोट्याशा जागेत कशा पद्धतीमध्ये हळद लागवड करायची. तर चला आता आपण पुढे जाऊन थोडीशी माहिती घेऊया आणि कशा पद्धतीत व्हिडिओ होते तो पण बघूया.
SR पद्धतीत, SR पद्धत
हां, ही पद्धत SR पद्धत काय? हां, मग ते आपण नंतर सर्व सगळं सांगूया. अरे
ओळी कमळाकार
बघा बघा अशा पद्धतीमध्ये लावून घेतलंय.
जवळपासमध्ये अशा पद्धतीमध्ये रोपं लावली आहेत.
एक
एक आत 1 इंच नाही, यांच्यामध्ये कितीचं अंतर आहे?
एक इंच एक
एक इंचाचा. ओके, 1 इंचाचं अंतर ठेवलं आहे, जेणेकरून ज्याची जी मुळं आहेत ना ते व्यवस्थितपणे हे होतील, काय पसरतील. बघा जास्त नाही जागा, बघू शकता, लहानच्या लहानच आहे. आणि ह्यो आमचो डाबरमॅन, डाबरमॅन. तर बघा जास्वंद पण आहे. हे आमच्या घराच्या बाजूलाच छोटीशी जागा आहे, त्याच्यात आपण कमी जागेत कशा पद्धतीमध्ये हळद लागवड करतो ते दाखवतोय बघा.
हा बाबा, तुझा म्हणणं काय हा? यांका सांग लाईक शेअर सबस्क्राईब करूक सांग. हे नाग्या, अरे बघ, अरे बघ नाबर बाजूकच बसलो बघा.
तर कसं वाटतं आतापर्यंत व्हिडिओ तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि येणारे व्हिडिओ तर तुम्ही काही बघणारच असाल. आणि गेले जे तुम्ही व्हिडिओ बघलास तर ते कसे वाटतात ते सांगा कमेंटमध्ये. म्हणजे ज्यांनी पण अजून कमेंट केलेलं नाही त्यांनी. आणि ह्या व्हिडिओ तर चांगले कमेंट येऊकच आहे, कारण की कमेंट केल्याला काय होता की कमेंट केल्यानंतर तुमची भावना माझ्यासोबत पोचतात, असं समोर समोर तर काय पोचता कामा नाही, तुम्ही फक्त व्हिडिओ बघणार मग काय करणार. म्हणून कमेंट असता, कमेंट केल्यानंतर तुमची जी भावना असते ते माझ्यापर्यंत पोचतात, बाबा हां असे असेमध्ये चेंज असायला पाहिजे व्हिडिओमध्ये, किंवा व्हिडिओ छान झाला वगैरे सर्व काही गोष्टी तर तुम्ही मला सांगू शकता कमेंटद्वारे. तर कमेंट नक्की करा आणि लाईक करा आवडला तर व्हिडिओ, आणि सबस्क्राईब करा गो जे कोण नवीन असतील ते. आणि सबस्क्राईब केल्यानंतर एक घंटी येणार आहे ते बेल आयकॉन, ती बेल आयकॉन आहे ती ऑलवर सेट करायची, जेणेकरून मी ज्या टायमिंगला व्हिडिओ अपलोड करीन त्या टायमिंगला सर्वप्रथम तुमच्याजवळ येईल. तर या सर्व गोष्टी करून घ्या. तोपर्यंत बरीचशी काम आपली जी आहेत म्हणजेच ही आपलं काय ते
लावणी.
हळद लागवड आणि ते आपण करून घेऊ. तर मंडळी आता आपण जे हे लावून घेतलं आहे, जे आपण हळद लावली आहे त्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. आई, आता जो ही हळद लावलीस ती कधीच्या म्हणजे किती महिन्यापूर्वीची आहे?
मी आता नमस्कार, मी कृषी सखीचं काम करत होते, त्याच्यामुळे गोलाकार पद्धतीमध्ये म्हटलं हळद लागवड करूया म्हणून मी इथेच घराच्या शेजारी छोटासा एक असं खणून घेतला आणि गोलाकार पद्धतीने तिथं आखणी केली ती.
हां.
आणि एक महिन्याच्या पूर्वी बाहेर शेतात उगवलेली होती रोपं ती.
म्हणजे आधी होती ती, म्हणजे अशीच फेकलेली होती मग?
हां, आधी मी नाही नाही मी गेल्या वर्षी लावलेली ती काढलेली नव्हती, त्यांची रोपं येण्यासाठी.
हां हां हां
मग ती रोपं आल्यावरती मी ती काढून घेतली आणि आता इथे घराजवळ पटकन हळदीचं पान याच्यासाठी मिळेल.
हां, म्हणजे उपयोगी हां
उद्या चतुर्थीला मोदक करण्यासाठी हळदीचं पान घातल्यावरती सुंदर वास येतो, त्याच्यामुळे पटकन हळद लावलेली बरी म्हणून मी जवळपास जवळ घराच्या शेजारी छोटेसे गोलाकार केले आणि त्याच्यावरती ती रोपं एक महिन्यापूर्वी केलेली तयार.
हां, ते इथे आणून लावलेली आहेत.
आणि मी जशी लावलेली आहे तशी तुम्ही पण मित्रांनो, तुम्ही पण तशीच लागवड करा, याच्यापेक्षा सुंदर करा. आणि पवनच्या व्हिडिओला लाईक शेअर
सबस्क्राईब विसरू नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
हां, ओके.
आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत अशा पद्धतीत लागवड केलेली ही आहे तशी तुम्ही पण करा.
अशा पद्धतीचे
या व्हिडिओच्या मार्फत अशा प्रकारे केलेली लागवड सर्व लोकांपर्यंत पोचवा.
तुम्ही आई आता मला सांग तू कोणत्या पद्धतीमध्ये ह्याला कोणती पद्धत म्हणतात? ती SR पद्धत ना? ही एस
जशी आपण शेतामध्ये SR पद्धत म्हणजे भात लागवड SR पद्धत लागवड करायची असते ना, त्याच प्रकारे मी माझ्या डोकीने SR पद्धतीनेच ही लागवड केलेली आहे हळदीची.
हां, म्हणजे आईच्या अनुभवातून ही लागवड केली आहे.
मला ती छान वाटते
म्हणजे आईने जे प्रशिक्षणमध्ये अनुभव घेतले त्याच अनुभवाचा वापर करून इथे म्हणजेच ह्या हळदीच्या याच्यामध्ये हळदीमध्येच त्यामध्ये ते जे भातात यूज केलं जातं तेच एक थीम ह्या हळदीच्या ह्याच्यामध्ये यूज केले आहे, बघू शकता.
लावलं.
की आता तुझ्यासाठी प्रश्न आहे की अशा SR पद्धतीमध्ये तू का लागवड केली, याचं कारण काय?
अशा पद्धतीत मग कशासाठी केली, कारण ती मोकळी हवा असते, एकदम गर्दी करून लावल्यामुळे त्यांना ते मुळांना वाव मिळत नाही.
मुळांना वाव भेटत नाही,
परत हळद भरपूर प्रमाणात अशी खाली गोल अशी हे होते, घस येतात त्याच्या, त्याच्यामुळे अशी गॅप टाकून लावली तर सुंदर वाटते, भरपूर प्रमाणात हळद मिळते, म्हणून अशा प्रकारे लावली पाहिजे.
येते येते बरोबर समजलं. चांगल्या पद्धतीने. हां, ही जी तू पद्धत सांगितलीस ती सर्वजण ट्राय करू शकतात का?
हा, सर्वजण ट्राय करायलाच पाहिजे सगळ्यांनी, प्रयत्न तरी करा.
हां, म्हणजे याच्या याच्या हे हिची वापर करून चांगल्या पद्धतीचं आपल्याला रिझल्ट भेटू शकतो रिझल्ट चांग.
हा, भेटू शकतो, प्रयत्न करायला काय हरकत नाही.
ओके ओके ओके, चालेल. आणि जर तुम्ही अशा पद्धतीने जर लागवड करणार असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडीशी गायडन्स मी तुम्हाला देईनच आईच्या मार्फत. तर आता ह्याच्या आपण थोडंसं खत आणि हे काय म्हणतात ते का गवत आणि
गवत गवत माती हे जाऊ नये म्हणून.
हां, म्हणजे माती ही वाहून जाऊ नये पावसाच्या कारणामुळे. हे पावसाळ्यातच केलं जातं ना,
हो,
माती वाहू नये त्यासाठी थोडंसं खताचा पण वापर देखील होईल. त्यामुळे ह्याचा आपल्या गवताचा शेण गवताचा मिक्स आहे बघू शकता, आणि त्याचा राख पण आहे, तर त्याचा ओल भोवती.
शेण गवत माती वाहून जाऊ नये म्हणून, माती वाहून जाऊ नये म्हणून हे कडेला हे लावलेलं आहे, गवत लावलेलं आहे, गवत आणि शेण असं साईडने लावून घेणार.
ओके ओके, आहे. आणि थोडासा उतार भाग आहे बघू शकता, म्हणजे जेणेकरून पाणी खाली जाईल, राहणार नाही.
पाणी राहणार नाही.
त्यामुळे थोडंसं उतार भागातच लावा तुम्ही, मी हेच सांगेन तुम्हाला. थोडंसं उतार भाग आहे बघू शकता. हा हे बघताय ना, याच्याच बाजूला मित्रांनो हे चवळीचं रोप मिळालं आहे.
एक
म्हणजे आपण एका काय म्हणतो, रानकेळीचं बघू शकता, एका चवळी म्हणतात, आमच्याकडे चवळी म्हणतात ना, बघू शकता.
रानकेळी.
हे चवळीचं रोप म्हणजे जी रानकेळ असताना रानात धरतात ती जवळ, तिची पण पानं खूप मोठी असतात आणि भारी असतात. आणि सगळ्यात गोष्टीमध्ये तिची फूल असतात तर एक नंबर असतात, आणि केळी पण बारके बारके छोटे छोटे असतात.
आणि केळी हे असतं बोंड बोंड
हां चालेल. बोन ही बघा तुमका दाखवते. आणि ही बघा आमच्या सोबती पडला या गेला, हे बघा
आई बरोबर सगळी.
हे सगळे असतात. आई काही बाहेर पडली की ही पण बाहेर पडणार सगळेजण. हे बघा ए ए ही मंडळी पाहता ती आपली शेवटची स्टेप म्हणजे खताचा म्हणजेच आपले हे जे काय रखा त्याची राख आहे ना लाकडांचीच, त्याच ती बघू शकता.
गोवर आणि
गोवर आणि ह्याच्यात पण लाकडं आणि गोवर असतं ना. हां, तर बघा हेच ते.
राख राख.
तर मित्रांनो व्हिडिओ आता हेच थांबूया. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ही कशा पद्धतीची लागवड वाटली तर मला सांगा कमेंटमध्ये. नवीनच प्रकारची लागवड होती. तर <clears throat> आता आपण व्हिडिओ हेच थांबूया. चला आता भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. टाटा.